मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात काही असे मतदारसंघ होते ज्यावर पूर्ण देशाचे लक्ष होते आणि त्यातील एक होता बारामती लोकसभा मतदारसंघ. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत supriya sule विरुद्ध sunetra pawar यांच्यात लढत झाली. त्या निवडणुकीत supriya sule यांनी तब्बल 1.5 लाखाचा लीड मिळवत sunetra pawar यांचा पराभव केला. हा पराभव अजितदादाच्या खूप जिव्हारी लागला, कारण अजितदादाचा गट असेल का मग महायुती असेल, सर्वांना असेच वाटते की अजितदादा जर आपल्या पत्नीला निवडून आणू शकत नाही ते दुसऱ्या उमेदवार काय निवडून आणतील. महाराष्ट्रात झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत अजितदादाचा स्ट्राईक रेट हा सर्वात कमी होता, तर sharad pawar साहेबांचा स्ट्राईक रेट हा सर्वात जास्त होता. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजितदादाचे सख्खे बंधूसुद्धा त्यांच्या विरोधात प्रचाराला होते. या निवडणुकीत पवार कुटुंब एकमेकांसमोर होते. मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप झाले. लोकसभेच्या निवडणुकीत supriya sule यांनी बाजी मारली. या निवडणुकीनंतर प्रथमच sunetra pawar sharad pawar यांच्या पुण्यातील निवासस्थानी गेल्या. त्यावेळी sharad pawar मोदी बागेतच होते. पराभवानंतर काही दिवसामध्येच sunetra pawar यांना राज्यसभेवर घेण्यात आले आणि अजित पवारने पराभवाची कमी भरून काढली. लोकसभेच्या निकालानंतर आपल्याला दिसत आहे की महाराष्ट्रात महायुतीच्या विरोध वारे वाहत आहे आणि हेच वारे भाजप पक्षाच्या देखील विरोधात आहे. त्यामुळे कुठे ना कुठे सर्वच पक्ष आपापल्या परीने विधानसभेची तयारी करताना दिसत आहे आणि त्याच प्रकारची हालचाली सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू असाव्यात असा अंदाज बांधला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे ajit pawar गटात रोज नवनवीन घडामोडी घडत आहे आणि त्यात राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते chhagan bhujbal यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांची सोमवारी सकाळी भेट घेतली. तब्बल 1.5 तास भुजबळांना पवारांची भेट घेण्यासाठी वेटिंग करावं लागलं आणि त्यानंतर नव्या चर्चेनं उधाण आलं. पण हे इतक्यापुरतीच मर्यादित नव्हतं. तर भुजबळांच्या भेटीनंतर 24 तासाच्या आत उपमुख्यमंत्री ajit pawar यांची पत्नी खासदार sunetra pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या पुण्यातील मोदी बागेतील निवासस्थानी भेट घेतली. 2 दिवसापासून राज्यातील राजकारणाची दिशा ही पुन्हा एकदा sharad pawar यांच्याकडे केंद्रित होताना आपल्याला दिसत आहे. या भेटीत sunetra pawar नेमक्या कोणाला भेटल्या, या भेटीत काय चर्चा झाली याची कुठल्याही प्रकारची माहिती अजून तरी आपल्याला मिळाली नाही. मात्र sunetra pawar गेल्या तेव्हा मोदी बागेत पवार साहेबांव्यतिरिक्त खासदार supriya sule याही उपस्थित होत्या असं सांगितलं जात आहे. जवळपास तास सव्वा तास sunetra pawar Modi बागेत होत्या. त्यामुळे या भेटीत नेमकं काय घडलं असावं यावर अजून तरी प्रश्नचिन्ह आहे. मित्रांनो, आता पुन्हा आपण chhagan bhujbalकडे येऊया. chhagan bhujbal sharad pawar यांना भेटले याचा अर्थ मराठा आरक्षणावरून राजकीय फायदा तोटा यावर चर्चा झाली नसेल असं होणारच नाही. महाराष्ट्रामध्ये sharad pawar हे एकच असे नेते आहे जे मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर मध्यस्थी करू शकतात आणि तेच हा विषय थांबवू शकतात. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जरांगे sharad pawar यांचे ऐकतात, म्हणजे पवार साहेबच जरांगेंना बळ पुरवतात हे यातून सिद्ध होत आहे. खरं पाहायला गेलं तर लोकसभेला sharad pawar गटाला जरांगे फॅक्टरचा खूप मोठा फायदा झाला.
साहेब तुम्ही लावलेली आग आता तुम्हीच विझवा, यासाठी भुजबळ पवाराकडे गेले होते अशा बातम्या प्रसारमाध्यमामध्ये झळकताना आपल्याला दिसल्या. मित्रांनो, हा झाला एक दृष्टिकोन. मात्र 24 तासाच्या आत लगेचच sunetra pawar Pawar साहेबांच्या भेटल्याच्या बातम्या समोर आल्या. त्यामुळे परवाच्या बातम्या जनतेची दिशाभूल करणारी होती हे नाकारता येत नाही. sunetra pawar आणि chhagan bhujbal यांची भेट ही राजकीय होती हे यातून स्पष्ट होत आहे. भाजपसोबत विधानसभेला अजित पवारला स्कोप दिसत नाही, त्यामुळे ते परतीचे प्रयत्न करत आहेत का आणि त्यासाठी त्यांच्या या हालचाली सुरू आहेत का असे एक ना अनेक प्रश्न समोर येत आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे भाजपसोबतच्या युतीमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाला बाहेर काढण्यासाठी खुद भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आणि त्याचबरोबर आता झालेल्या सर्वेतून जनतेने अजितदादाला स्पष्ट नाकारलं आहे. शिंदे भाजपसोबत आले तेवढं पुरेसं होतं, अजितदादांना कशाला घेतलं असे खदखद अनेक भाजपच्या नेत्यामध्ये आणि शिंदेच्या नेत्यामध्ये आहे. कारण महाविकास आघाडीचे अनेक नेते तर दादांना कंटाळून भाजपसोबत आले होते आणि त्याच अजितदादांना महायुतीमध्ये घेतल्याने महायुतीच्या नेत्यामध्ये नाराजी होती आणि तेच आपल्याला लोकसभेला पाहायला मिळालं आणि हीच गोष्ट अजित पवारांना सुद्धा समजली आहे. आणि त्यासाठीच पवार साहेबांची मनधरणी करण्यासाठी छगन भुजबळनंतर sunetra pawar या पवार साहेबांच्या चरणी आशीर्वाद घेण्यासाठी गेले असाव्यात अशा चर्चांना आता उधाण आलं आहे. मित्रांनो, काही लोकांना असेही वाटेल की दादांनी महायुतीत राहून sunetra pawar आणि सुनील तटकरे यांना खासदार केलं, त्याचप्रमाणे त्यांच्या केंद्रातील मोदी सरकारला सुद्धा पाठिंबा आहे. मग दादांनी विधानसभेत युती तोडली तर केंद्रातील दादा भाजपची युती तुटेल का? तर मित्रांनो, मुळीच नाही. कारण अनेक वेळा असं झालं आहे की केंद्रात भाजपसोबत युती असते पण राज्यात मात्र वेगळे चित्र असते. त्यामुळे ajit pawar महायुतीतून बाहेर पडले तर यात काही नवीन गोष्ट नाही. chhagan bhujbal आणि sunetra pawar यांच्या भेटीनंतर राज्यात काय राजकीय भूकंप होतो हे आपल्याला काही दिवसातच दिसेल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या दोन्ही भेटीचे चित्र स्पष्ट होणारच आहे. पण मित्रांनो, याबद्दल तुमचे मत काय आहे? sunetra pawar आणि chhagan bhujbal दोघांनी शरद पवारांना भेटणं याचा अर्थ असा होतो की अजित पवारची बाजू छगन भुजबळने मांडली पण ती पवार साहेबांनी मान्य केली नाही, म्हणून 24 तासाच्या आत sunetra pawar Pawar साहेबांकडे गेलात का? ajit pawar पुन्हा परतीचे दोर लावत आहेत का आणि त्यासाठी पवारांची मनधरणी सुरू आहे का? असे एक ना अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे राहत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.